नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेच्या हिस्ट्रीमध्ये इतक्या प्रमाणात कंपन्या काल ॲड झाल्या होत्या, तेवढ्या प्रमाणात कंपन्या कधीही ॲड झाल्या नाहीत. काल जवळपास 50च्या आसपास कंपन्या मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ॲड झाल्या होत्या आणि ॲड झाल्यानंतर लोकांनी जवळपास 30,000 शेतकऱ्यांनी या कंपनी ॲड झाल्यानंतर सिलेक्ट केल्या. आपल्या मेंबरशिप ग्रुप आहे, त्या ग्रुपचा भरपूर लोकांना खूप साऱ्या चांगल्या प्रकारे फायदा झाला आहे की जेणेकरून त्यांना ज्या कंपन्या निवडायच्या होत्या, शक्ती असो, ओसवाल असो, जैन असो, GK असो, इकोजेन असो, त्या कंपन्या त्या आपल्या ग्रुपमधल्या मेंबरला निवडता आलेल्या आहे. कारण की आपण काल सकाळपासूनच या कंपन्या येणार आहेत अपडेट देत होतो आणि कंपनी ॲड होण्याआधी काही मिनिटं आपण सर्वांना अपडेट दिलं होतं की कंपनी ॲड होत आहेत. त्यामुळे सर्वच जणांनी या कंपन्या ज्या त्यांना हव्या आहेत त्या कंपन्या निवडून घेतल्या आहेत आणि जे ग्रुपमध्ये आपले ॲड नव्हते त्यांना शक्यतो कंपन्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत ते भेटणे जरा अवघड झालेले आहे, कारण की त्यानंतर ज्या शिल्लक कंपन्या होत्या त्यामधूनच त्यांना निवडावे लागले. आता कंपनी तर निवड झाली, यानंतर पुढची प्रोसेस काय? पुढची प्रोसेस म्हणजे आता त्याचं वर्क ऑर्डर कधी निघणार, वर्क ऑर्डर नंतर जॉईंट सर्व्हे असतो तो कधी होणार, त्यानंतर आपला अजून एक विषय आहे तो म्हणजे मटेरियल कशा प्रकारचं, हेड कशा प्रकारचं, अजून खूप सारे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. आता फक्त निवड झाली, यानंतरची प्रोसेस, पूर्ण प्रोसेस काय असणार आहे याबद्दल आपल्या चॅनलवर लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड होतात. आज किंवा उद्या या 2 दिवसात संपूर्ण डिटेल सर्व कंपनीची माहिती, हेड, पंप, मटेरियल याविषयी सगळी माहिती आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड होईल. आता यामध्ये सगळ्या कंपन्या एका व्हिडिओमध्ये जर बसल्या तर घेण्याचा प्रयत्न करत नाही, तर 1 ते 2 व्हिडिओमध्ये आपण सगळ्या कंपन्यांबद्दल माहिती देणार आहे. मटेरियल असो, हेड असो, सर्व्हिस असो, सर्व कंपन्यांची आपल्याला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार. ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप घेतली होती त्यांचे आपल्या चॅनल मेंबरशिप मार्फत जवळपास 80% ते 90% लोकांचे 100% सिलेक्शन झाले आहे आणि त्या पण टॉप कंपन्या त्यांना सिलेक्शन करण्यास मदत झालेली आहे. त्यांना इन्फॉर्मेशन आपण सकाळपासून देत होतो. जरी आपली कंपनी सिलेक्ट करायची राहिली असेल, आपण कुसुममध्ये असेल, आपण मेडामध्ये असेल किंवा मागेल त्यालामध्ये असेल, आपली कंपनी सिलेक्ट करायची राहिली असेल तरी मेंबरशिप ग्रुप आहे, या ठिकाणी व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करा असं मेसेज करा. चार्जेस आहे, चार्ज भरून मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. नॉर्मल चार्जेस आहे, चार्ज भरा, ग्रुप जॉईन करा. कंपनी सिलेक्ट करायची राहिली असेल तर काही दिवसात अजून कोटा 100% येणार आहे, त्यामध्ये तुमची निवड होण्याची गॅरंटी 100% आपण घेत असतो. तर येणारे व्हिडिओ नक्की पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला पाहता येईल. कारण की इकडं यानंतरची प्रोसेस सर्वांना खूप कठीण वाटते किंवा माहिती नसते यानंतरची प्रोसेस काय आहे, ती सर्व प्रोसेस आपण या येणाऱ्या व्हिडिओमध्ये 1 ते 2 व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला कोणताही इतर व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला ना नोटिफिकेशन भेटेल ना व्हिडिओ बद्दल माहिती भेटेल. आता जर तुम्ही हा व्हिडिओ उशिरा पाहिला तर तुम्हाला महिन्यांनी पाहिला, 1.5 महिन्यांनी पाहिला तर प्रोसेस काय आहे याबद्दल तुम्हाला डिटेल माहिती भेटणार. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि अशाच माहितीसाठी आमचे मेंबरशिप ग्रुप जॉईन करा किंवा या चॅनलची जॉईन मेंबरशिप जॉईन करा, जेणेकरून जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात ते जॉईन मेंबरशिपमध्ये आपण टाकत असतो. जे फायदेशीर व्हिडिओ असतात, ज्या व्हिडिओ माध्यमातून आपल्याला 100% फायदा होत असतो, किंवा मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, त्यामार्फत पण आपल्याला 100%, 100% आणि 100% फायदा होणार आहे. धन्यवाद.